होणाऱ्या प्रत्येक अपघाताला आता आम्ही बघत आहोत की प्रत्येक शिवशाहीच्या प्रत्येक गाड्यांना अपघात होतोय. काल एक आमचा वाहक आज काल आता पुण्या रोडला गेला, काल मृत्यू पावला, त्याला आम्ही प्रथम श्रद्धांजली वाहतो. दुसरी गोष्ट, आम्ही आज या गाड्या थांबवलेल्या आहेत त्याचं कारण या पूर्ण गाड्यांच्या मध्ये प्रत्येक वेळी अपघात होतात. यांचं सर्व्हिसिंग इथे जिल्ह्यामध्ये कुठे सेंटर नाही आहे, यांचं सेंटर पुण्याला आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही पूर्ण गाड्या अडवल्यानंतर रसाळ साहेबांशी बोलणं झालं. रसाळ साहेब सोमवारी येत होते, त्यांना आम्ही बोललो की एकही गाडी आगारात जाणार नाही. त्याच्यानंतर ते आता 3 वाजता येत आहेत. ते सर्व पक्षी आमचे सगळे बाकी इतर पक्षातले पण आहेत कार्यकर्ते तिथे. त्याच्यानंतर 3 वाजता रसाळ साहेब आल्यानंतर आम्ही पूर्णपणे भूमिका घेऊ. अन्यथा रसाळ साहेबांनी जर योग्य तो मार्ग किंवा शिवशाही या जिल्ह्यामध्ये बंद नाही केली तर मनसे स्टाईलमध्ये खळखळ आम्ही केल्याशिवाय राहणार.
दुसरं म्हणजे की जो एक परवा दिवशी ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यामध्ये तो कंडक्टर एक्सपायर झाला, त्यामुळे त्याच्यावरती त्याला 10 लाखाचं, कमीत कमी 10 लाखाचं त्याला अनुदान मिळावं आणि त्याच्या घरातल्या एका तरी व्यक्तीला या अनुकंपाखाली त्याला ST महामंडळामध्ये त्याला जॉब द्यावा, ही मागणी आम्ही त्यांच्याकडे करणार आहोत.
या ठिकाणी आज आम्ही सावंतवाडी शहर तालुक्याचे संपूर्ण प्रवाशांच्या वतीने काल जो बेळगाव आपल्या कोल्हापूर किनीमध्ये जो अपघात झाला तो अतिशय दुर्दैवी होता. तो सावंतवाडीतला कंडक्टर मुलगा होता आणि हे सगळं ST महामंडळाच्या गलतान आणि बेजबाबदार कार्य याला कारण कारभारामुळे या ठिकाणी तो अपघात झालेला होता. कारण तो शिवशाही जी गाडी आहे ती शिवशाही एका खाजगी कंपनीला यांनी चालवायला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे ड्रायव्हर असतात ते कुठेतरी ट्रिप मारावी म्हणून या ठिकाणी रस्त्यावरचा एखादा ड्रायव्हर उचलून ट्रिप मारण्यासाठी घेऊन येतात आणि ते भरधाव वेगाने त्याची टेस्ट केलेली नसते, त्यांना प्रशिक्षण आहे की नाही हे व्हेरीफाय केलेलं नसतं, दारू पिलेलं आहे की बघितलेलं नसतं आणि कोणतीही बेजबाबदारपणे ही STची जी शिवशाहीची कंपनी आहे ती काम करत आहे आणि त्यामुळे काल जो अपघात झालेला आहे, यापूर्वी या ठिकाणी 425 गाड्या जेव्हापासून या ठिकाणी कार्यान्वित झाल्या तेव्हापासून आजपर्यंत 292 अपघात बसमध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये 40 पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी आणि 200 पेक्षा जास्त लोक अपघात झाले, जखमी झालेले आहेत. असे झालेले असताना ST महामंडळ कोणत्याही प्रकारची जबाबदारी घ्यायला तयार नाही. ही जबाबदारी त्यांनी घ्यावी आणि काल जो मृत्यू झालेला मुलगा आहे त्याला 10 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि त्याच्या कुटुंबियांना द्यावी आणि त्याच्या कुटुंबातील एक सदस्याला बिनशर्त या ठिकाणी ST महामंडळामध्ये समाविष्ट करून घ्यावं, याच्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आम्ही आता DCC या ठिकाणी जो आगार व्यवस्थापक आहे त्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून 3 वाजेपर्यंत या ठिकाणी आपण वरिष्ठ लोक पोचतो, शिष्टमंडळ पोचतो म्हणून सांगा असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर 3 वाजेपर्यंत या ठिकाणी जर ते वरिष्ठ म्हणजे ST महामंडळाचे जे पोचले नाहीत तर आम्ही तोडगा निघाला नाही आणि आम्ही आमची जी मागणी आहे ती पूर्ण नाही झाली तर इथून पुढे सावंतवाडी डेपोतून एकही गाडी सुटणार नाही. शिवशाही.
डीसीची आमची मीटिंग लावा,
आपल्या ह्याच्यात.
फक्त कंडक्टर नुकसान भरपाई एवढंच घ्या तुम्ही, बाकीचे शासनाचं
त्याची आमका लेखी द्या. हा?
कणकवलीला असतं.
बरोबर हा. पहिलो कंडक्टर जो ऐका 2 मिनिट, आता जो पहिलो कंडक्टर वारलेलो आता त्याची रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्या रिलेटिव्ह स्वरूपात आमच्या द्यायची, त्याका 10 लाख रुपये भरपाई
तो ह्या डेपोचो ना, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी पहिली घेऊया, बाकीचा नंतर आपण बघूया.
पण
आणि
10 लाख रुपये.
शिवशाही संदर्भातली गोष्ट आहे, this is Konkan.
त्याची त्यांच्या घरातल्यांका कुठच्याही फॅमिली बिनशर्त या ठिकाणी त्याका नोकरी देऊ. ह्यो आमची मागणी आहे, ती पहिली करायची, नंतर बाकीचं डिस्कशन करायचं.
तो विषय घ्या, तो विषय नंतर. ह्याचा जाऊन तुम्ही काय सांगा?
आवाजच नाही मला, एवढाच आवाज.
आवाजच काय? हा.
अरे पण बाबा, हे त्याचे माझ्या
तुम्ही एसएल, तुम्ही बोलू वरिष्ठांशी बोला साहेब.
ऐक रे.
ऐका सांगा, आमची मागणी आहे.
हा बोला. आता आम्ही
एक दोन
तुम्ही आता इकडे येताय का, निघताय का इकडे यायला?